मित्रांनो, मरणाचं नाटक करीत या पाळीव कुत्र्याने चिमुकलीचा जीव कसा वाचवला, हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकरी या हुशार कुत्र्याचं कौतुक करत आहेत. असं कुत्र्यानं काय केलं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कुत्रा हा जगातील सर्वात प्रामाणिक प्राणी समजला जातो. हा कुत्रा कित्येकदा मालक संकटात असताना त्याच्या मदतीला धावल्याचं आपण पाहिलं असेल. कुत्रा हा खाल्या भाकरीची जाण नेहमीच ठेवणारा प्राणी समजला जातो. या कुत्र्यावर जितका जीव लावाल तितकाच हा पाळीव मुका प्राणी हा मालकावर जीव लावत असतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका प्रामाणिक कुत्र्यानं त्याची हुशारी दाखवत अपहरणकर्त्यापासून एका चिमुकलीला कसं वाचवलं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, ही चिमुकली घरातील अंगणात खेळत होती आणि तिच्या शेजारी हा कुत्रा बसलेला तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येतोय. तेव्हा अचानक एक अपहरणकर्ता तिथे येतो आणि त्या चिमुकलीचं अपहरण करण्यासाठी पुढे सरकतो. त्यावेळी शेजारी असणारा हा कुत्रा उठतो. हे पाहून अपहरणकर्ता त्याच्यावर गोळी झाडतो आणि हा कुत्रा जागीच खाली पडतो. त्यावेळी अपहरणकर्त्याला वाटते की या कुत्र्याचा मृत्यू झाला आहे. तो लगेच त्या चिमुकलीला उचलण्याचा प्रयत्न करतो. मात्र तितक्यात हा कुत्रा जागा होतो आणि त्या अपहरणकर्त्यावर धावून जातो आणि या अपहरणकर्त्याच्या तावडीतून या चिमुकलीला सोडवतो. या चिमुकलीला वाचवण्यासाठीच या कुत्र्यानं आपली हुशारी दाखवत अगोदर मरणाचं नाटक केलं आणि योग्य संधी साधत त्या कुत्र्याने अपहरणकर्त्यांना तेथून हुसकावून लावले. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.